तर राम राम मंडळींनो, मी तुमचा दोस्त आणि होस्ट अभिनंदन तुम्हा सगळ्यांचं स्वागत करतो आपल्या यूट्यूब चॅनलवर ज्याचं नाव आहे KUBER MARATHI. तर आज तुमचा मित्र ह्या ठिकाणी घेऊन आलेला एक असा स्टॉक ज्याचा दर आहे फक्त चौदा रुपये आणि मित्रांनो हा एक मल्टी बॅगर स्टॉक आहे. गेल्या एक सात ते आठ वर्षामध्ये कंपनीने हजारो टक्क्यांचे रिटर्न्स ह्या ठिकाणी आपल्याला दिलेले आहेत आणि सध्या एक्सपर्ट्स लोकांचं असं मानणं आहे की ह्या स्टॉकमध्ये आणखीन चांगली मोमेंटम होऊ शकते. ह्या स्टॉकमध्ये आपण ह्या ठिकाणी गुंतवणूक केली पाहिजे का ह्याविषयी सविस्तररित्या चर्चा करू. ह्या अगोदर देखील आपण ह्याविषयी चर्चा केलेली आहे, पण पुन्हा एकदा हा स्टॉक काय होतोय वारंवार ह्या ठिकाणी न्यूजमध्ये हायलाईट होतोय, त्यामुळे ह्याबद्दल मार्गदर्शन करणं मला वाटलं तुम्हाला ह्या ठिकाणी गरजेचं ठरू शकतं. सो चला जास्त वेळ कशाला दौडायचा, सरळ व्हिडिओची सुरुवात करूया आणि पाहूया की तो स्टॉक कोणता आहे. मित्रांनो अर्थातच तुम्हाला कळालं असेल त्या स्टॉकचं नाव आहे रामा स्टील ट्यूब्स लिमिटेड. ह्या अगोदर देखील व्हिडिओ मी बनवलेला होता. हा एक मल्टीबॅगर स्टॉक आहे मित्रांनो. आत्तापर्यंत एक हजार दोनशे सत्त्याऐंशी टक्क्यांचे रिटर्न ह्याने ह्या ठिकाणी दिलेले आहे दोन हजार पंधरापासून. अर्थातच खूप जास्त एक्स्ट्रॉर्डनरी स्टॉक आहे. सो आज तुमचा भाऊ ह्या स्टॉकविषयी डिटेल अनालिसिस करणार आहे की ह्या स्टॉकमध्ये आपण गुंतवणूक केली पाहिजे का त्याविषयी. आता इंट्राडेमध्ये मित्रांनो बघू शकता या ठिकाणी वीस टक्क्यांचं अप्पर सर्किट लागलं होतं कालच्या ट्रेडिंग सेशनमध्ये, म्हणजे गुरुवारच्या ट्रेडिंग सेशनमध्ये. आणि जे काही अप्पर सर्किट लागण्याचं जे काही सत्र आहे ते ह्या ठिकाणी सध्या चालूच आहे. कंटिन्युअसली गेल्या आठवड्याभरामध्ये कम ह्या कंपनीमध्ये लगातार ह्या ठिकाणी अप्पर सर्किट लागताना आपणाला या ठिकाणी बघायला मिळत आहेत. सो आता ह्यामध्ये गुंतवणूक केली पाहिजे का? तर बघा मित्रांनो, टेक्निकली जर आपण ह्या ठिकाणी पॅटर्न बघितला, <coughs> एक लॉंग टर्म मोमेंटम झाल्यानंतर स्टॉक सध्या एका झोनमध्ये अडकलेला आहे, म्हणजे एक चॉपी झोनमध्ये हा स्टॉक अडकलेला आहे. असं वाटत होतं की स्टॉक खाली जाईल, पण पुन्हा एकदा स्टॉकमध्ये एक चांगली रॅली वीकली टाइम फ्रेमवरती येताना आपल्याला दिसत आहे. आता आणखीन जास्त मोमेंटम कधी होऊ शकते? मला असं वाटतं की पंधरा रुपये एकोणतीस पैशांच्या वर आणखीन एक चांगली मोमेंटम ह्या स्टॉकमध्ये होऊ शकते, कारण एक ब्रेकआउट ऑलरेडी फेल झालेला आहे. दुसऱ्या वेळेला हा स्टॉक काय करणार आहे, ब्रेकआउट करण्याचा प्रयत्न करणार आहे आणि व्हॉल्यूमसुद्धा खूप चांगल्या पद्धतीने जनरेट होताना दिसत आहेत. त्यामुळे स्टॉकमध्ये एक चांगली मोमेंटम लॉंग टर्ममध्ये होऊ शकते असं ह्या ठिकाणी एक्सपर्ट्सना वाटत आहे. आता मित्रांनो हा तर झाला एक्सपर्ट्सचा पॉईंट ऑफ व्ह्यू. आता आपण थोडासा फंडामेंटल पॉईंट ऑफ व्ह्यू बघून बघूया की ह्यामध्ये काय काय सध्या स्थिती आहे. फंडामेंटल्स मी ऑलरेडी बघितलेले आहेत, पण पुन्हा एकदा तुमच्या पुढे मी ह्या ठिकाणी सादर करतो फंडामेंटल्स. मित्रांनो बघा, स्मॉल कॅप कंपनी आणि चौऱ्याहत्तरचा पी आहे. मी ह्या अगोदर तुम्हाला सांगितलं होतं की स्मॉल कॅप कंपनीचा स्टॉक जर तुम्हाला ह्या ठिकाणी वीसच्या पीवर किंवा पंधराच्या पीवर मिळत असेल तरच ह्या ठिकाणी बाईंग करण्यात ह्या ठिकाणी काय अर्थ आहे. कारण बघा सध्या मार्केट खूप जास्त ओव्हर व्हॅल्यूड आहेत. ज्यावेळेला मार्केट ह्या ठिकाणी क्रॅश होणार आहे त्यावेळेला ह्या स्टॉकना खूप जबरदस्त फटका ह्या ठिकाणी बसू शकतो. त्यामुळे स्टॉक काय ऑलरेडी ओव्हर व्हॅल्यूड आहे. बुक व्हॅल्यूचा जर विचार केलात मित्रांनो, दोन रुपये एकवीस पैशांची बुक व्हॅल्यू आणि तेरा रुपये नऊ पैसे म्हणजे साधारणतः चौदा रुपयांची काय मित्रांनो करंट प्राईस आहे. ओके, तर ह्या ठिकाणी स्टॉक जो आहे तो बुक व्हॅल्यूच्या टर्म्समध्ये सुद्धा ह्या ठिकाणी काय खूपच जास्त ह्या ठिकाणी आपल्याला महाग दिसत आहे. म्हणजे स्टॉकचं व्हॅल्युएशन खूप जास्त आहे. अर्थातच जे काय रिटर्न ऑन इक्विटी वगैरे ज्या काही इतर गोष्टी आहेत त्या चांगल्या आहेत. स्टॉक काय पॉझिटिव्ह आहेत त्या संदर्भात आणि कंपनी चांगल्या पद्धतीने प्रॉफिटसुद्धा अर्न करताना आपल्याला दिसत आहे. सेल्ससुद्धा कंटिन्युअसली क्वार्टर ऑन क्वार्टर वाढते आणि त्याचबरोबर नेट प्रॉफिटसुद्धा क्वार्टर टू क्वार्टर ह्या ठिकाणी काय होते एक चांगल्या पद्धतीने ही कंपनी मिळवताना आपल्याला दिसत आहे.
आता प्रॉफिट अँड लॉस स्टेटमेंटमध्ये बघू शकता कंपनीचे जे काही सेल्स आहेत ती ह्या ठिकाणी कालांतराने वाढलेली आहे नऊ एकशे ब्याण्णव कोटींवरून डायरेक्ट नऊशे एक्कावन्न कोटी आणि ऑपरेटिंग प्रॉफिटसुद्धा कंपनीचा खूप सुंदर आहे. आणि नेट प्रॉफिटचा विचार केला तर एक कोटींवरून डायरेक्टली एकोणतीस कोटी नेट प्रॉफिट, म्हणजे एकोणतीस पटीने ह्या ठिकाणी ग्रोथ केलेली आहे गेल्या नऊ वर्षामध्ये कंपनीने. आता पाच वर्षामध्ये सोळा टक्क्यांची कंपाऊंडेड सेल्स ग्रोथ आणि अठ्ठावीस टक्क्यांचं काय आहे कंपाऊंडेड प्रॉफिट ग्रोथ आहे. त्यामुळेच कंपनीमध्ये इतकी चांगली ग्रोथ ह्या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते. एक काळ होता ज्यावेळेला हा स्टॉक मित्रांनो फक्त आणि फक्त वीस पैसे तेवीस पैसे अशा रेंजवरती ट्रेड करत होता आणि आज परिस्थिती अशी झालेली आहे की स्टॉकने जे काही प्राईस अचीव केलेलं आहे ते ऑलमोस्ट या ठिकाणी काय म्हणजे मल्टीबॅगर रिटर्न्स ह्या स्टॉकने ह्या ठिकाणी काय केलेले आहेत आपल्याला दिलेले आहेत. आता ह्या ठिकाणी एक गोष्ट लक्षात घ्या, कंपनीने इक्विटी कॅपिटल वाढवलेलं आहे, म्हणजे आठ कोटींवरून डायरेक्टली एकशे चौपन्न कोटींचं इक्विटी कॅपिटल झालेलं आहे. म्हणजे कंपनीने शेअर्स आपले विकलेले आहेत आणि जे काही रिझर्व्स होते ते रिझर्व्स या ठिकाणी चांगल्या पद्धतीने मेंटेन केलेले आहेत. रिझर्व्स कंपनीचे वाढले आहेत पण कर्जसुद्धा वाढलेले आहेत. पंच्याऐंशी कोटींवरून डायरेक्टली एकशे पंचेचाळीस कोटी ह्या ठिकाणी काय झालेले आहेत कंपनीची कर्ज झालेले आहेत. म्हणजे कंपनीने काय केलं आहे, कर्ज मार्केटमधून उचललं आहे, त्याचबरोबर आपली इक्विटी होल्डिंगसुद्धा विकलेली आहे रिझर्व्स आणि इतर गोष्टी मेंटेन करण्यासाठी. हां, पण एक पॉझिटिव्ह गोष्ट आहे की कंपनीने आपली सेल्ससुद्धा वाढवलेली आहे आणि इन्व्हेस्टमेंटसुद्धा ह्या ठिकाणी कंपनी काय केलेली आहे सहा कोटींची ठेवलेली आहे. तेरा कोटींची इन्व्हेस्टमेंट सहा कोटी झालेली आहे. म्हणजे क इन्व्हेस्टमेंटसुद्धा कमी केलेले आहेत, कर्ज वाढवलेले आहेत, शेअर कॅपिटल काय केलेलं आहे वाढवलेलं आहे. म्हणजे ह्या थोड्याशा निगेटिव्ह गोष्टी आहेत, पण त्याच्या अगेन्स्ट एक पॉझिटिव्ह गोष्ट अशी आहे की कंपनीने सेल्ससुद्धा वाढवलेली आहे आणि प्रॉफिटसुद्धा ह्या ठिकाणी काय केलेलं आहे वाढवलेला आहे. आता आपण इन्कम बघूया मित्रांनो ह्याची इन्व्हेस्टिंग ॲक्टिव्हिटीजमधून. कंपनीला इन्व्हेस्टिंग ॲक्टिव्हिटीजमधून काय विशेष इन्कम होताना सध्या तर दिसत नाही आहे, पण जी काही इन्कम होते ते एक छोटी मोठी इन्कम म्हणजे मिळते, म्हणजे इंटरेस्ट मिळत आहेत कंपनीला काही त्यांनी ठेवलेल्या ठेवींवरती वगैरे. ओके, ते अत्यंत कमी आहेत, त्यामुळे अर्थातच कंपनीला अजून खूप जास्त ग्रो करण्याची गरज आहे ह्या बाबतीमध्ये. इन्व्हेस्टमेंटमधून जर चांगला रिटर्न येत असेल सो एक मोठा आधार असतो कंपनीसाठी. प्रमोटर होल्डिंग बघा छप्पन टक्क्यांची, एफ आयज आणि डी आयची होल्डिंग बघू शकता. डी आयची होल्डिंग झिरो आहे आणि एफ आयची होल्डिंग या ठिकाणी काय आहे मित्रांनो zero point zero five percent आहे. सो इथं थोडासा माझा कॉन्फिडन्स काय होत होता मित्रांनो, थोडासा लूज होताना दिसतोय. कारण बघा जर इतकी चांगली कंपनी आहे, फंडामेंटल सुधारत आहे, सेल्स वाढत आहेत, मग ह्या ठिकाणी एफ आयज आणि डी आयज ह्या ठिकाणी का हात घालत नाहीत? आणि पब्लिकची होल्डिंग बघू शकता त्रेचाळीस टक्क्यांची आणि छप्पन टक्के या ठिकाणी प्रमोटरची होल्डिंग आहे. सो ह्या ठिकाणी कुठे ना कुठे गडबड ही आहे की इक्विटी कॅपिटल वाढलेले आहेत आणि रिझर्व्ह जे आहेत ते सुद्धा वाढलेले आहेत आणि त्याचबरोबर कर्ज आणि इन्व्हेस्टमेंट ह्या ठिकाणी काय थोडीशी गफलत ह्या ठिकाणी आपल्याला जाणवते. म्हणजे कंपनीचं प्राईस जे आहे ते ड्रास्टिकली ह्या ठिकाणी फॉल होऊ शकतं, हे सगळे इंडिकेशन्स आहेत. त्यामुळे माझ्या मते सध्या तरी या स्टॉकमध्ये हात घालू नका, कारण स्टॉक जो आहे तो खूपच जास्त ओव्हर व्हॅल्यूड आहे. कारण एक मिड कॅप कंपनी असते किंवा सपोज करा एखादी लार्ज कॅप कंपनी असती, सो आपण विचार पण केला असता, पण ह्या ठिकाणी मिड कॅप कंपनीमध्ये ह्या ठिकाणी सॉरी स्मॉल कॅप कंपनीमध्ये इतक्या क्रुशियल लेवलवरती बाईंग करणं थोडंसं धोक्याचं आहे. सो बेटर वे हा स्टॉक अवॉइड करा. मार्केटमध्ये बरेचसे स्टॉक्स आहेत, सहा हजारपेक्षा जास्त कंपन्या आहेत, बेटर अपॉर्च्युनिटीज तुम्हाला ह्या ठिकाणी मिळू शकतील. आशा करतो व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल. तोपर्यंत तुमच्या भावाला द्या परवानगी. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. तोपर्यंत good bye, take care and a good time. Thank you very much to all of you.